नमस्कार मंडळी, कोकणामधून तुम्हा सगळ्यांचं पावसामधून प्रथम स्वागत. तर पावसामध्ये श्री भगवान परशुराम भूमी येथे आपण आलेलो आहोत. दापोली बुरोंडी येथे श्रीदेव परशुराम भूमी आहे. तर मंडळी, तुम्ही कधी येथे आला असाल तर कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि कोकणातील अशीच नवनवीन पर्यटन स्थळं आपल्या चॅनलच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करत राहा.
परफेक्ट पडतात त्याच्यावरती. या इथे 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 आधी. बरसतो गरजतो सात जन्माची. तर मंडळी, आपण परशुराम भूमी येथे पोचलेलो आहोत. बुरोंडीमध्ये आहे. तुफान तुफान एकदम खतरनाक. फोटो काढायला पाहिजे म्हणे तुझा इथे. एक नंबर केलाय ना. बरसतो गरजतो सात जन्माची. हे घे पकड. किती वर्षापूर्वी आलो होतो, आता गावाला राहून उपयोग काय नाही आमचा. जय श्रीराम. भारी फोटो येणार तुझा इथं म्हणे. चल पहिले आतमध्ये जाऊन येऊया, फिरूया, मग फोटो काढूया. तर मंडळी, आम्ही शेवटी इथे आलेलो आहोत आपल्या श्रीदेव परशुराम भूमी येथे. आमच्या घरापासून साधारण आठ ते दहा किलोमीटरवरती आहे बुरोंडी गावामध्ये. तरीसुद्धा आम्ही आता साधारण दोन तीन वर्षांनी आलो असू. इथे आतमध्ये आवाज घुमतो. कितीतरी दिवसांनी आलो. जय श्रीराम. लाईट नाही, फीडबॅक दे.
तर मंडळी, मंदिरात शांतता ठेवायची असा एक मेसेज आहे, त्याच्यामुळे आपण बाहेर आलो. म्हणे फीडबॅक लिही तिथे. जबरदस्त एकदम. बरंच तू खूप प्रेक्षक येत असतात इथे. भारत. जय श्रीराम. तर मंडळी, आपण आता निघूया दुसऱ्या ठिकाणी जायला. आपल्याकडे भरपूर सारख्या गोष्टी फिरणाऱ्या आहे, फिरण्यासारख्या आहेत. तर कोकणात येत राहा, फिरत राहा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास रजा घेतो. धन्यवाद. Bye bye.